नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाव आणि शेती या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तारीख चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आजचे राजमा पिकाचे बाजारभाव हे कशा पद्धतीने आहेत, बाजारभाव वाढतील की न वाढतील, या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, मागील चार ते पाच दिवसामध्ये आपल्याला राजमा पिकाच्या बाजारभावामध्ये थोड्या प्रमाणामध्ये वाढ ही झालेली पाहायला मिळते, परंतु जास्त प्रमाणामध्ये वाढ ही आपल्याला आणखी पाहायला मिळत नाही. मग कशा पद्धतीने बाजारभाव आहेत हे सुरुवातीला आपण पाहू. तर सर्वात प्रथम जर आपण विचार केला, वरून या व्हरायटीला बाजारभाव हे साधारणपणे सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये वरून या व्हरायटीला बाजारभाव हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर दोन नंबरला जर विचार केला आपण तर साधा वाघ्या, साधा वाघ्या या व्हरायटीला साधारणपणे सात हजार ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये बाजारभाव हा आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर तिसऱ्या व्हरायटीचा जर आपण विचार घेतला तर ब्राझील वाघ्या, ब्राझील वाघ्याला साधारणपणे आठ हजार ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये बाजारभाव हा आपल्याला पाहायला मिळतोय. खुन्नीलाल या व्हरायटीला आत्ता सहा हजार पाचशे रुपये ते सहा हजार सातशे रुपये या प्रमाणामध्ये बाजारभाव हा पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, खुन्नीलाल या व्हरायटीला बाजारभाव हा खूप कमी प्रमाणात आपल्याला आत्ता पाहायला मिळतोय. व्यापारी अशा पद्धतीने म्हणतायत की बाजारभाव वाढण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे, परंतु कधी वाढतील याची खात्री ही आणखी व्यापारी करत नाहीत. तर आपलं काय मत आहे, आपल्याला काय वाटतंय, खुन्नीलाल या व्हरायटीचे बाजारभाव वाढतील का न वाढतील, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आपण कोणत्या जिल्ह्यामधून पाहतात हे देखील कमेंट्समध्ये नक्की सांगा. नंतर भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.